नमस्कार, आपण पाहत आहात युग बदल न्यूज मराठी. आशा वर्कर व गट प्रवर्तक यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे आणि 2 महिने झाले तरी शासन निर्णय GR काढलेला नाही आहे. GR काढण्यात यावा, अन्यथा आशा वर्कर व गट प्रवर्तक यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान न करण्याचा निर्णय आशा वर्कर व गट प्रवर्तक यांनी आज दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी अशोक वाटिका ते अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर आशा वर्कर व गट प्रवर्तक यांनी रॅली काढून अकोला जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
संघटना अकोला वाशिम सिटूच्या माध्यमातून आज अकोला जिल्ह्यातील सर्व आशा कर्मचारी आणि गटप्रवर्तक यांची अशोका वाटिकेपासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत आंदोलन रॅली काढण्यात आली. त्या दरम्यान आम्ही शासनाला फक्त एवढंच सांगण्यात येत आहे की मागं जो संप झालेला आहे, त्या संपादरम्यान आम्हाला जे त्यांनी आश्वासन दिले होते की गटप्रवर्तकांना 10,000 रुपये आणि आशांना 7,000 रुपये वाढ मान्य होईल, तसेच त्यांना कायम दिवाळी बोनस कायमस्वरूपी त्यांना करण्यात येईल, तर ते त्यांनी जे तोंडी शब्दात सांगितले आहे ते आम्हाला GR काढून लेखी द्यावे अशी मी विनंती करते शासनाला. जर त्यांनी ही तात्काळ केले नाही तर सर्व आशा भगिनी आणि गटप्रवर्तक ह्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. त्यामुळे शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमच्यावर दखल घ्यावी आणि आमच्या GR लवकरात लवकर काढावा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.